अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना या ठिकाणी मला विचारायचं की या अनुभवाला घेऊन राज्यभरातील प्रसूतीगृहाचा आढावा आपण घेणार आहात का, ज्या ठिकाणी 24 तास लाईट नाही आणि 24 तास आपल्याला लाईट कशी देता येईल, त्याच्यासाठी जनरेटर असेल नाही तर विविध काय गोष्टी देता आल्या तर त्या बाबतीत आढावा घेऊन आपण निर्णय घेणार आहात का? आणि त्याच्याचबरोबर अशी घटना पुढे घडू नये यासाठी जे काय SOP वगैरे असतात ते ऑलरेडी गव्हर्नमेंटली कदाचित इम्प्लिमेंट केले असावेत, फक्त ते पाळले जात नसतील, तर त्या बाबतीत तुम्ही जेव्हा आढावा घ्याल फक्त याच हॉस्पिटलचा आढावा घेण्याऐवजी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शहरी भागापासून ग्रामीण भागामध्ये अशी परिस्थिती होऊ नये याची काळजी आपल्या सर्वांना घ्यावी लागेल.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य रोहितजींनी जो मुद्दा मांडला तो खरोखरच मुंबईपुरता मर्यादित नसून पूर्ण महाराष्ट्रामध्ये याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे हॉस्पिटल्स आहेत त्याचा रिव्ह्यू घेण्याच्या सूचना आजच आयुक्त हेल्थला दिल्या जातील आणि त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.